नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळी समोर आलं चक्क आता राजन सरांचं खरं सत्य. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच झालेलं असेल की आपल्या कमळीला चक्क त्या स्पर्धेमधून बाहेर टाकण्यासाठी ही अनिका वाटेल त्या थराला जायला देखील मागे पुढे बघत नाही. कारण की ह्या अनिकाने चक्क तिच्या आजीच्या नादाला लागून हे सगळं काय प्लॅनिंग बनवलेलं असतो. तिला वाटत असतं की आपण जर कमळीला खोलीमध्ये बंद करून ठेवलं तर कमळी कधी देखील बाहेर येणारच नाही आणि तिचा परफॉर्मन्स देखील होणार नाही. तर एकीकडे आपल्या कमळीने ह्या अनिकासोबत जे चॅलेंज घेतलेलं असतं ते तिला पूर्ण करणं खूप गरजेचंच असतं. कारण की तिला ही स्पर्धा जिंकणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की यामध्ये आपल्या आईची देखील इज्जत आहे आणि जर आपण ही स्पर्धा नाही जिंकलं तर आपल्या आईची देखील इज्जत जाईल. त्याच्यामुळे कमळी म्हणते की काही जरी झालं ना तर मी असा परफॉर्मन्स करेल की त्या अनिकाला बघतच राहावं लागेल. त्यावेळेस मात्र सगळेजण खूप एक्सायटेड असतात आणि सगळ्यांना वाटत असतं की आपली कमळी खूप चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स करेल. पण आता ज्यावेळेस स्पर्धेची सुरुवात होते त्यावेळेस मात्र कमळीचं नाव अनाऊन्स केलं जातं, पण कमळी त्या ठिकाणी येतच नाही. त्यावेळेस मात्र सगळ्यांना असं वाटतं की कमळी गेली कुठे. तर अनिका म्हणते की कदाचित ती गावछाप मुलगी मला घाबरून इथून निघून गेली असेल, कारण की तिची लायकीच नव्हती माझ्यासमोर आणि माझ्यासोबत कॉम्पिटिशन करायची आणि ही स्पर्धा जिंकण्याची. त्यावेळेस मात्र त्याच ठिकाणी आपल्या कमळीची एंट्री होती. पण मित्रांनो, कमळीची एंट्री होती कशी, कारण की कमळी तर त्या खोलीमध्ये अडकलेली असते ना, तर कमळी कोणाच्या मदतीने तो दरवाजा उघडून बाहेर येते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग. ज्यावेळेस कमळी मात्र स्टेजवरती येते त्यावेळेस मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण की सगळ्यांना वाटत देखील नसतं की कमळी एवढा चांगला परफॉर्मन्स करेल आणि कमळीचा परफॉर्मन्स बघून सगळ्यांना माहीत असतं की आपली कमळी जिंकणार आहे. त्यावेळेस मात्र ह्या अनिकाचं थोबाड पूर्णपणे पडलेलं असतं आणि तिच्यासोबतच तिच्या त्या आजीचं देखील, कारण की त्या दोघींना देखील माहीत झालेलं असतं की आता अनिका ही स्पर्धा हारणार. आणि मित्रांनो, ज्यावेळेस विनर घोषित होतो त्यावेळेस मात्र ह्या अनिकाचं थोबड बघण्यासारखं होतं, कारण की अनिकाला माहीत असतं की तिचा आता इथे पराभव झालेला आहे. तर आता राजन सर देखील खूप खुश असतात की कमळीचा हा परफॉर्मन्स बघून, कारण की त्यांना वाटत असतं की आता एका प्रकारे ही कमळी आणि माझं काही ना काही नातं आहे, कारण की हिचं बोलणं आणि माझं बोलणं एकदम सारखंच आहे. त्याच्यामुळे राजन सरांना वाटत असतं की हिचं आणि ह्या मुलीचं आणि माझं काही ना काहीतरी संबंध असावाच. तर एकीकडे मात्र हे सगळं घडत असताना मात्र अनिका ज्यावेळेस मात्र ती स्पर्धा हरते त्यावेळेस मात्र तिला खूप राग येतो, ती रडत बसते तिथे आणि तिथून ती थेट आता घरी निघून जाते. ती एवढी चिडते की चक्क आता तिला काय करावं कळत नाही. आणि ज्यावेळेस आपली कमळी ही स्पर्धा जिंकते त्यावेळेस मात्र सगळ्यात जास्त आनंदी ऋषी सर होतात. तर ऋषी सर म्हणतात की मला माहीत होतं कमळी की तूच जिंकणार आहे, कारण की किती जरी नवीन लोकं आली आणि किती जरी त्यांनी कटकारस्थान केलं तरी शेवटी विनर तूच होणार होती आणि तू हे सगळं डिझर्व देखील करत होती. पण हे सगळं घडत असताना मित्रांनो ह्या अनिकाचा राग आता खूप पारावरती जातो, कारण की अनिका चक्क आता राजन सरांपाशी जाते आणि राजन सर स्वतःच्या हाताने आपल्या कमळीला बक्षीस देतात. त्यावेळेस मात्र राजन सरांना अनिका म्हणते की तुम्हाला तर माझी अजिबात देखील काळजी देखील नाही, एका गावछाप मुलीला तुम्हाला हे बक्षीस देताना काही देखील वाटत नाही का, असं अनिका सगळ्यांसमोर म्हणते. त्यावेळेस मात्र राजन सरांना देखील अनिकाचा खूप राग येतो, पण तिची ती नालायक आणि महामूर्ख आई जी असते ना अनिकाची, ती देखील मात्र लगेच तिच्याच मुलीचा सपोर्ट घेते आणि त्या दोघीजण देखील तिथून निघून जातात. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला इंटरेस्टिंग असे एपिसोड पाहायला भेटणार आहेत की ज्यावेळेस मात्र राजन सर आता ही कमळीला पुन्हा भेटतात आणि त्यावेळेस मात्र कमळीचा आणि राजन सरांचा परिचय अजूनच जास्त वाढतो, कारण की एकीकडे आता हे सगळं घडत कमळीला सरूची आठवण तर येतच असतं, कारण की सरूची आठवण म्हणजेच तिच्या आईची आठवण तर येतच असती. तर राजन सर मात्र आता त्यांच्या खऱ्या बायकोला आणि मुलीला शोधण्यात बिझी असतात. ते सगळीकडे त्यांना शोधत असतात, कारण की त्यांना वाटत असतं की ती जर दोघीजण सापडल्या तर किती बरं होईल, कारण की त्यांना ह्या घरामध्ये त्यांना आणायचं असतं. पण त्यावेळेस मात्र आता अजूनपर्यंत राजनला हेच कळालेलं नसतं की कमळीच त्याची खरी मुलगी आहे. त्याच्यामुळे राजन सर सगळीकडे शोधत असतात त्यांना. पण ज्यावेळेस मात्र राजन सरांना कळते की कमळीचं आणि त्यांचं काही ना काही पूर्वीचं नातं आहे, कारण की गुरुजींनी देखील सांगितलेलं असतं की गुरुजींनी देखील सांगितलेलं असतं की लवकरात लवकर तुम्हाला तुमची नात ही भेटेल. तर एकीकडे आता राजनला वाटत असतं की त्याची मुलगी लवकरात लवकर भेटेल आणि पूर्णाईला वाटत असतं की त्यांची नात त्यांना लवकरात लवकर भेटेल. पण आता हे सगळं घडत असताना मित्रांनो, ज्यावेळेस मात्र राजन सर हे कमळीच्या समोर जातात आणि म्हणतात की तू कुठली, काय करते, कुठे राहते, हे सगळं सत्य ज्यावेळेस मात्र राजन सरांना कळतं त्यावेळेस मात्र कमळीच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण की कमळीला कळतं की आपले बाबा देखील लहानपणी गायब झाले होते, पण नेमकं काय घडलेलं याचं सगळं काय सत्य कमळीला अजूनपर्यंत माहीत नसतं. पण ज्यावेळेस मात्र राजन आणि कमळी हे दोघेजण देखील गावाकडे जातात त्यावेळेस मात्र हे सगळं सत्य बाहेर येतं. कारण की ज्यावेळेस मात्र कमळीची आई सरू म्हणजेच हे सगळं सत्य उघडकीस होतं त्यावेळेस मात्र राजन सर म्हणतात की मीच तुझा खरा बाबा आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला खूप पुढं पाहायला भेटणार, कारण की लगेच तर हे एपिसोड येणार नाहीत. पण त्यावेळेस मात्र कमळीला मात्र एवढा राग येतो की कमळीला माहीत असतं की आत्तापर्यंत तिच्या आईने किती काबाड कष्ट करून तिला वाढवलेलं आहे आणि यामध्ये जर आता असं अचानक राजन सर जर म्हणत असतील की मीच तुझा बाबा आहे तर त्यावेळेस मात्र कमळीला राग येणं साहजिकच आहे. कारण की तिच्या आईची जे काय हाल होते, तिने कसं कसं भोगलंय, कसं कसं सोसलंय आणि त्यामधून ह्या कमळीला मोठं केलेलं असतं. त्याच्यामुळे कमळीला जरी कळालं की सत्य की राजन सरच तिचे खरे बाबा आहेत तरी देखील कमळी विश्वास ठेवणारच नाही. कारण की कमळीला माहीत आहे की आपल्या आईने आपल्याला मोठं केलंय पण आपले बाबा कोण आहेत हे अजूनपर्यंत कमळीला कळालेलं नसतं. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीच्या समोर हे सत्य उघडकीस होईल की राजन सर हेच तिचे खरे बाप आहेत त्यावेळेस मात्र आता कमळी काय निर्णय घेईल हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, आपली कमळी राजन सरांना ॲक्सेप्ट करेल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया पुढील येणाऱ्या अशाच भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.